त्या रात्री अथर्वने इतकी जोरात मिठी मारली की गळ्यातल्या मंगळसूत्रातले मणी निखळले, हातातल्या बांगड्या फुटल्या आणि त्या रात्री सगळंच गुपित उघडले. मी रागिणी, एकुलती एक असल्यामुळे जन्मापासूनच वडिलांची फार लाडकी. हवं ते हवंच, तेव्हा ते मिळायचंही. खरं तर या जगात चांगली मुलं असतात यावर विश्वासच नव्हता. खूप घाबरायची लग्न या गोष्टीला. पण अथर्व कसा भेटला आणि आमचं लग्नही कसं झालं ते समजलंच नाही. त्याच्या घरात गृहप्रवेश करताना तर त्याची तयारी बघून मी कितीतरी वेळ थक्कच झाले. कारण पूर्ण घरात गुलाबाच्या पाकळ्या अक्षरशः अंथरल्या होत्या. पूर्ण घराला फुलांच्या माळांनी सजवलं होतं. घर फुलांचंच आहे असं वाटत होतं. मी घरात पाय टाकणार इतक्यात अथर्वने मला मागे खेचलं आणि उचलून घेतलं सर्व घरातल्या लोकांसमोर. मी उतरावं म्हणत असतानाही तो वेगळ्याच काळजीत दिसत होता. तो कानातच बोलला, एखादा काटा त्या पाकळ्यात असेल तर तुला तो रुतेल, म्हणून मी तुला खाली नाही ठेवणार. मला त्याचं प्रेम पाहून खूप आनंद झाला. मग आम्ही आमच्या खोलीमध्ये गेलो. तिथे पूर्ण पलंगाला मोत्याच्या माळांनी सजवलं होतं. खोली खूप छान दिसत होती. मग मी उत्सुकतेपोटी लगेच त्या मोत्यांच्या लडींना हात लावायला गेले. तेव्हाही अथर्व धावतच आला. मी दचकले. त्याने त्या माळा बाजूला करत बेडवर बसवलं मला. खूप गप्पा मारल्या आम्ही रात्रभर. एकमेकांना समजून घेतलं, कारण आम्हाला वेळच मिळाला नव्हता लग्नाआधी एकमेकांना समजून घ्यायला. अरेंज होतं ना आमचं. पण साहजिकच इतक्या लवकर खोल हृदयात जाणं शक्य नव्हतं. नात्याला वेळ देणं गरजेचं होतं. अथर्व एक यशस्वी उद्योजक होता, त्यामुळे तो मला जास्त वेळ देईल अशी मी अपेक्षाच ठेवली नव्हती. पण लग्न होऊन आता 2 महिने उलटून गेले तरी तो मला नव्या पाहुणीसारखंच वागवत होता. म्हणजे जास्त काम लावत नव्हता, काळजी घेत होता. इतकी वेड्यासारखी की एक दिवस पाहुणे आले घरी, त्यांना चहा करायचा होता, पण तोही त्यानेच केला. मग मी म्हटलं, तू केलासच आहेस तर मी देते नेऊन. तर तो ऐकेना. तरीही मी हट्टाने कपबशी उचलली आणि अथर्वकडे बघण्याच्या नादात ती पडली. तशा घरात काचा झाल्या. मी उचलायला गेले आणि थोडंसं अगदी झोंबतही नव्हतं, इतकंसं लागलं तर अथर्व अगदी रडकुंडीला आला. त्याने त्या रागात सगळ्या काचा मुद्दाम हाताला लावून घेतल्या. पूर्ण हात रक्तबंबाळ झाले तेव्हा कुठं त्याला शांती मिळाली. मला बसून बसून कंटाळा यायला लागला. म्हणून एकदा अथर्व झोपलेला असताना मी कपडे धुतले आणि खिडकीत वाकून सुकवायला टाकायला गेले. इतक्यात अथर्वला जाग आली. त्याने मागून येऊन इतक्या जोरात मला घरात खेचलं की मी घरात पडले आणि तो जवळजवळ अर्धा खिडकीच्या बाहेर गेला. इतक्यात मी त्याचा हात पकडला आणि त्याला आत खेचलं. आणि मला तेव्हापासून त्याची खूप भीती आणि काळजी वाटायला लागली की हा असा का करतो, वेड्यासारखा का वागतो. माझी काळजी करतो हे मान्य आहे, पण स्वतःला संकटात टाकून हा असा का करतो समजतच नव्हतं. मी न राहवून विचारलं तर फक्त एवढंच म्हणायचा, तुला गमावले तर हे माझ्या आयुष्यातलं दुसरं आणि सगळ्यात मोठं अपयश असेल. पण मी कधीच त्याला तपशिलात विचारण्याचा प्रयत्न केला नाही. मला आता घरात बसून खूप कंटाळा आला होता. अथर्वला बऱ्याचदा बोलूनही दाखवले, पण त्याची हीच अट असायची की त्याच्यासोबत जायचं आणि घरी यायचं. मग तो म्हणाला, तू माझा बिझनेस बघशील का? माझ्याबरोबर ऑफिसला येशील का? मी लगेच तयार झाले. अगदी दुसऱ्याच दिवशी त्याने मला ऑफिसला नेलं, पण तेही लपवून, ऑफिसमध्ये कोणाची नजर नाही पडणार अशा पद्धतीने. माझा वेळ तर त्या दिवशी छान गेला. संपूर्ण ऑफिस दाखवले अथर्वने आणि ओळख करून दिली सर्व स्टाफशी. फक्त महिला स्टाफ बरोबरच मी म्हणत असतानाही पुरुषांपासून त्याने मला लांबच ठेवलं. 2 मिनिट वाटलं ह्याचा माझ्यावर विश्वास नाही का, पण तेव्हाही मी विषय सोडून दिला. लग्नाला 6 महिने उलटून गेले होते. तो तसाच होता, पण आता तो एकटा बोलायचा, रडायचा. मी बऱ्याचदा ठरवलं विचारावं की काय प्रॉब्लेम आहे, पण नाही झाली हिंमत. एक दिवस तो ऑफिसला गेला होता आणि मोबाईल घरीच विसरून गेला, म्हणून मी द्यायला ऑफिसला गेले. केबिनजवळ गेले तर सेम तसाच तो बोलत होता एकटा. म्हणून मला वाटलं ह्याचं नक्कीच काहीतरी चुकीचं चाललंय. मोबाईल माझ्याकडे असताना हा असा एकटा कोणाशी बोलतोय, पण विचारणार कसं? मी थेट केबिनमध्ये गेले तर तिथे कोणीच नव्हतं. असं हे वारंवार घडत होतं. नको वाटायला लागलेलं सगळंच. वैताग आलेला त्याच्या ह्या वागण्याचा, स्वतःला त्रास करून घेण्याचा, तेही कारण नसताना. पण त्याची मी साथ सोडली नव्हती.
एके दिवशी जेवण झालं, रात्री दोघंच बसलो होतो बेडवर TV बघत. एक फिल्म लागली होती ज्यामध्ये एका मुलीवर काही मुले रेप करत होते. अथर्वने TV जाऊन बंद केला. समजलंच नाही काय झालं त्याला. पण मी एक प्रश्न विचारला त्याला, जर असा रेप माझ्यावर झाला तर इतकीच काळजी घेशील का? स्वीकार करशील ना माझा? अथर्वने कसलाही विचार न करता मला दोन कानाखाली मारल्या. दोघेही स्तब्ध झालो. मला आश्चर्य वाटले. पायाला काही जखम होईल म्हणून जमिनीवर पाय पण ठेवू न देणाऱ्या अथर्वने आज माझ्यावर हात कसा काय उचलला? तेवढ्यात अथर्व ढसाढसा रडायला लागला आणि इतक्या जोरात बेलगला की माझ्या गळ्यातल्या मंगळसूत्रातले मणी निखळले, हातातल्या बांगड्या फुटल्या. त्या दिवशी माझा पण संयम तुटला. मी त्याला विचारलं, खरं खरं सांग, तू असा का वागतोस? काही प्रॉब्लेम आहे का? तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी आहे का? हो म्हणाला तो. आता नाहीये, पण होती ती, आणि ती दिसते अजूनही मला. बोलते ग ती माझ्याशी, इथे घरात येऊन, ऑफिसमध्ये येऊन. काहीच समजत नव्हतं त्याला. म्हटले स्पष्ट बोल. त्याने जे सांगितले ते थक्क करणारे होते. अक्षरशः मी मिनिटभर स्तब्ध झाले. तो सांगत होता, बरोबर 2 वर्षापूर्वी रात्री 9 वाजता स्वराचा फोन आला. स्वरा माझी लहान बहीण होती. सांगत होतो नको जाऊस एकटी क्लासला, पण गेली. येताना एकही रिक्षा बस मिळाली नाही. मला कॉल केला तिने, दादा मला न्यायला ये बोलत होती, पण माझी मीटिंग होती म्हणून तिला थोडं थांबायला सांगितले. मी 20 मिनिटात तिथे पोहोचलो, तोपर्यंत सगळं संपलं होतं. ती वेदनेने विहळत पडली होती. एक कपडा अंगावर नव्हता. तिच्यावर रेप झाला होता. तरी दादा वाचव वाचव करत होती. तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण काहीच फायदा झाला नाही. माझी एवढीशी स्वरा मला सोडून गेली ग रागिणी. ती अजूनही दिसते मला, अजूनही बोलते, दादा काहीतरी कर, पण माझ्यासारख्या अजून मुली आहेत जगात, त्यांना वाचव. म्हणून रागिणी घाबरतो मी तुला गमवायला. तुला काही झालं तर मी मला माफ करू नाही शकणार. हे माझं दुसरं अपयश असेल. त्या क्षणी त्याची कहाणी ऐकून मी थक्कच झाले. काय बोलावे सुचेनाच मला. कसं बसं सावरलं मी स्वतःला आणि हजारो प्रश्न मनात यायला लागले. 2 मिनिट मी स्वतःचं स्वतःला कोसलं.
का मी अथर्वला वाईट आणि चुकीचा समजत आले? त्याच्याबरोबर जे घडलं आहे ते फार वेदनादायी आहे. पुढच्या क्षणी मी ठरवले, ह्या दुःखातून मीच अथर्वला बाहेर काढणार, मीच त्याचं आयुष्य सुधारणार, मीच स्वराला न्याय देणार. आज मी अथर्वची रागिणी नाही तर अर्धांगिनी पूर्ण अर्थाने झाली होते. त्याला मी तो जसा कसा असेल तसा स्वीकारायचं ठरवलं होतं. लग्नाच्या आमच्या 2 वर्ष पूर्ण झाली. मी बलात्कार पीडितांसाठी एक NGO स्थापन केले. त्यात स्वरासारख्या अनेक मुली होत्या ज्यांच्यावर अन्याय झाला होता. एका मुलाने नाही तर एका समाजाने तो केला होता. NGO चालवतानाही मलाही कमी दगड झेलावे लागले नाहीत. खूप खस्ता खाल्ल्या अथर्वने आणि मी. लोक बोलायचे, अशा बलात्कार झालेल्या मुलींबरोबर राहतात, खूप बेकार लोक आहेत. पण अथर्व खूप खुश असायचा आता. तो अक्षरशः ऑफिस सोडून मला विसरून त्या मुलींमध्ये रमायचा. प्रत्येक मुलीत तो स्वराला शोधायचा. आम्ही त्या मुलींना जगण्याचे सामर्थ्य द्यायचो. त्यांच्यासोबत रस्त्याने जाताना लोकांनी मारलेले दगड झेलायचो, त्यांना शिकवायचो, जगवायचो. आणि ह्या मुलींमध्ये आम्ही कसे रमलो आणि आमच्या लग्नाला 8 वर्षे कधी पूर्ण झाली समजलंही नाही. आता स्वरा मलाही दिसायची, वहिनी वहिनी करून जीव ओतायची. एक मुलगी म्हणून नाही पण एक वहिनी बनून मी तिला न्याय दिला होता. अथर्व इतका व्यस्त झालेला आणि इतका खुश होता की मी आता त्याला लांबून न्याहाळायची कितीतरी वेळ, आणि त्याचं लक्षच नसायचं. मी जायची, त्याला भरवायची, कारण त्याला जेवायचंही भान नसायचं. स्वराने आमचा संसार उभा केला होता. तिने जगाचा निरोप घेऊनही जगायला शिकवलं होतं आम्हाला. आणि मलाही कळून चुकलं होतं की सगळेच मुलं वाईट नसतात. लपून लपून बोलले म्हणून लफडंच असलं पाहिजे असं नसतं. अथर्वसारख्या मुलाचं बहीण, आई आणि बायको हेच आयुष्य असतं. ते स्त्रीला माणूस म्हणून जगवतात, जगण्याची संधी देतात.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.